नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची मराठी माध्यम व सेमी माध्यमाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण मराठी माध्यमाची प्रश्नपत्रिका अभ्यासू आणि त्यानंतर सेमी माध्यमाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, खालील विधानांचे योग्य पर्याय निवडून फक्त वर्णाक्षर लिहा. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले विधान, टिंबटिंब आरशाचे नाभीय अंतर नेहमी धन असते. त्याचा ब पर्याय बरोबर आहे, बहिवक्र. दुसरे विधान, ध्वनीचे प्रसारण टिंबटिंबमधून होत नाही. त्याचा ड पर्याय बरोबर आहे, निर्वात. बघा, योग्य पर्यायाची तुम्हाला वर्णाक्षर लिहायचे आहे. तिसरे विधान, धुण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव सोडियम कार्बोनेट आहे. त्याचा ब पर्याय बरोबर आहे. चौथे विधान, मिथेन वायू निळ्या रंगाच्या ज्योतीने जळतो. त्याचा ब पर्याय बरोबर आहे. पाचवे विधान, कोबाल्ट साठपासून निघणाऱ्या टिंबटिंब प्रारणांचा मारा कांदे व बटाट्यांना कोश येऊ नये म्हणून केला जातो. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. पाच गुणांसाठी पाच उपप्रश्न सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न, खालील विधान सत्य की असत्य ते लिहा. अंतर्वक्र आरसा हा अपसारी आरसा असतो. दुसरा प्रश्न, विसंगत घटक ओळखा. पीट, कोक, अँथ्रासाईट, लिग्नाईट यांच्यातील विसंगत घटक ओळखायचा आहे. तिसरा प्रश्न, धुण्याच्या सोड्याचे रासायनिक सूत्र लिहा. चौथा प्रश्न, सहसंबंध लिहा. आणि पाचवा प्रश्न आहे, नाव लिहा. पिण्याच्या पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी वापरले जाणारे संयुग कोणते? पुढे आहे प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही दोन विधानांचे शास्त्रीय कारणे लिहायचे आहे चार गुणांसाठी. पहिले विधान आहे, विरंजक चूर्णाला क्लोरीनचा उग्र वास येतो. दुसरे विधान, ग्रॅफाईट हा विद्युतधारेचा सुवाहक आहे. तिसरे विधान, वर्गात निर्माण होणारा प्रतिध्वनी आपणास ऐकू येत नाही. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण चार प्रश्न दिलेले आहेत. चार प्रश्नांपैकी कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे सहा गुणांसाठी लिहायची आहेत.
पहिला प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, हिरा आणि ग्रॅफाईट. दुसरा प्रश्न, दुर्गंधीनाशक म्हणून वापरल्या जाणाऱ्या डिओड्रंटचे दुष्परिणाम लिहा. तिसरा प्रश्न, खालील अभिक्रियेचे योग्य संतुलित समीकरण देऊन स्पष्ट करा. चुन्याच्या निवडीतून क्लोरीन वायू प्रवाहित केला. आणि चौथा प्रश्न आहे, कोळशाचे प्रकार. चारपैकी कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पुढे आहे प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. सात प्रश्न दिलेले आहेत. सात प्रश्नांपैकी कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत पंधरा गुणांसाठी. पहिला प्रश्न, कार्बन डायऑक्साईड वायूचे उपयोग लिहा. दुसरा प्रश्न, कृत्रिम खाद्य रंगाचे दुष्परिणाम लिहा. तिसरा प्रश्न, टेफ्लॉनचे वैशिष्ट्ये व टेफ्लॉन कोटिंगचे उपयोग लिहा. चौथा प्रश्न, जेव्हा अंतर्वक्र आरशाच्या नाभीपाशी ठेवलेली वस्तू ध्रुवाकडे हलवली जाते त्यावेळी वस्तूच्या प्रतिमेचे स्वरूप, स्थिती, आकार कसा असेल? आणि पाचवा प्रश्न, किरणोत्सारी समस्थानिकांचे वैद्यकीय क्षेत्रात असलेले कोणतेही तीन उपयोग लिहा. सहावा प्रश्न, ध्वनीचा हवेतील वेग. सातवा प्रश्न, आकृती काढायची आहे. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. दोन प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे पाच गुणांसाठी. त्यातील पहिला प्रश्न आहे, सोनोग्राफी तंत्राबद्दल लिहा. आणि दुसरा प्रश्न आहे, अग्निशामक उपकरणाची आंतररचना दर्शवणारी आकृती काढा व त्याची कार्यपद्धती स्पष्ट करा. आता आपण सेमी माध्यमाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची क्वेश्चन पेपर अभ्यासू. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे सेमी माध्यमाची सायन्सची question paper. Question one A, choose the correct option and write only alphabet. Five मार्क्ससाठी आहे. योग्य ऑप्शन निवडायचे आहे आणि त्या ऑप्शनचे अल्फाबेट तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे आणि प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. क्वेश्चन वनमधील B question, solve the following questions. Five मार्क्ससाठी five क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे, state the statement true or false. Second question, find odd man out. Third question, write the chemical formula of washing soda. Fourth question, find correlation between. Question number five, name the following. Question टूमधील A question, give the scientific reason any two. Three question दिलेले आहेत, कोणत्याही टू क्वेश्चनचे सायंटिफिक रिझन लिहायचे आहेत फोर मार्क्ससाठी.
क्वेश्चन टूमधील B question, solve the following questions any three six मार्क्ससाठी आहे.